CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पोलीस नियंत्रणाखाली शांततेपूर्वक गणपती विसर्जन. गोजेगाव, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड या गावाचे सर्व गणपती विसर्जन एपीआय तिडके साहेब तसंच पीएसआय केंद्रे साहेब व सर्व पोलीस कर्मचारी तसंच गोजे गावातील सरपंच दिगंबरजी पाटील गोजेगावकर यांच्या पोलीस पाटील भोसले यांच्या नियंत्रणाखाली गावातील शांततेपूर्वक गणपती विसर्जन झाल्याबद्दल आणि पोलीस सुरक्षा दल राणी टेलर, गोविंद चोरटे, उमाकांत टिपराळे, रमेश मरके, संभाजी टिपराळे, सुनील गिरी, दत्ता सूर्यवंशी, दत्ता गायकवाड या सर्वांनी गावातील पोलीस मित्र मंडळांना सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद. गावातील सर्व शांततेत पूर्ण गणपतीची रॅली निघाल्याबद्दल धन्यवाद मानले आहेत. आपल्या मुक्कामाचे सर्कल एपीआय आणि पीएसआय, सेकंड पीएसआय यांनी सर्वांनी पोलीस मित्र मंडळांनी सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद. CT India News साठी मुक्रमाबाद सर्कल प्रतिनिधी बालाजी गोंडशेटवार.